आमच्याकडे एक SIT स्थापन करण्यात आली होती. 20/3/2024ला ही SIT स्थापित होती. मिठी नदीचे डिसिल्टिंगच्या कामांबद्दल काही गैरव्यवहार झाला आहे किंवा कसे ह्याच्याबद्दल ती SIT होती आणि ह्या SITनी डिसिल्टिंगच्या प्रक्रियेचा पूर्ण अभ्यास करून EOWच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यात एक्सटेन्सिव्हली फील्ड व्हिजिट्स देऊन आणि जे काही डॉक्युमेंटेशन अवेलेबल केलं गेलं त्याचा पूर्ण अभ्यास केला. जे कॉन्ट्रॅक्ट्स अवॉर्ड केले गेले हे कॉन्ट्रॅक्ट्स डिसिल्टिंग, ट्रान्सपोर्टेशन, त्या ट्रान्सपोर्ट होताना ट्रकचं वेईंग आणि त्याच्यानंतर ते डम्पिंग, ग्राउंडवर जे डंप केलं जायचं ह्याचा पूर्ण प्रोसेस स्टडी केली गेली. आणि आम्ही याच्यामध्ये उलट्या बाजूनी तपास करत जो आत्तापर्यंत तपास झाला आहे त्याच्यामध्ये काही दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे घडल्याचं निष्पन्न झाल्यामुळे आज सकाळी आझाद मैदान पोलीस स्टेशनला FIR register केली आणि ती EOWकडे तपासाला आलेली आहे. त्या FIRचा नंबर आहे 50/2025, economic offences wing, section 406, 409, 420, 465, 467, 60, 468, 471 आणि 120B IPC या सेक्शनच्या अंतर्गत हा ऑफेन्स रजिस्टर करण्यात आलेला आहे. EOWनी ऑफेन्स रजिस्टर झाल्यानंतर 7 ठिकाणी सायमल्टेनियस सर्चेस कंडक्ट केलेले आहेत. त्या आत्तासुद्धा ही ती प्रोसेस चालू आहे. ह्या FIRमधले जे डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला ब्रॉडली विशद करतो, सिम्प्लिसिटीनी अंडरस्टँड होईल असं. पहिले तर 9 असे आम्हाला फेक MOU मिळालेले आहेत, जे MOU कॉन्ट्रॅक्टर्सनी सबमिट केले. सबमिट केल्यानंतर त्याच्यावर बिलं पास झाले आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनी आपला मोबदला घेतलेला आहे. परंतु ज्यावेळी फील्डवर व्हिजिट केली गेली, अनेक MOUंवर MOU ज्या माणसाची जमीन आहे त्याचे सह्याच नाही आहे. काही MOU असे आहेत ज्यामध्ये ज्या माणसाची जमीन आहे तो ओनर आहे आणि त्यांनी सांगितले ना त्यांनी कुठला MOU सही केलेला आहे ना अशी कुठल्याही MOU त्याच्याकडनं घेण्यात आलेला आहे, म्हणजे त्याच्या फेक सिग्नेचर्स तिथे टाकण्यात आलेले आहे. काही याच्यात मयत व्यक्तीचा देखील एक MOU आम्हाला मिळालेला आहे. तर असे हे 9 फेक MOU ज्या 5 कॉन्ट्रॅक्टर कंपनीजनी दिलेले आहेत, Acute Design, Kailas Construction, NA Construction, Nikhil Construction, JRS Infra हे ॲक्युज्ड आमच्या केसमध्ये आहेत. याच FIRचा दुसरा पार्ट असा आहे की फेब्रुवारी 2020मध्ये मॅट्रॉप नावाची एक कंपनीने फील्ड व्हिजिट केली Mumbai मध्ये. मिठी नदीची व्हिजिट केल्यानंतर त्यांनी मार्चमध्ये एक प्रेझेंटेशन दिलं, मार्च 2020ला, आणि त्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी ही गरज समजवली की हे त्यांचे जे दोन मशीन्स आहेत, सिल्ट पुशर मशीन आणि मल्टीपर्पज एम्फिबियस मशीन, ज्याला टक्सर मशीन म्हणतात, हे किती गरजेचे आहेत. ह्या आधारे त्यांनी जून महिन्यात BMCला इन्व्हाइट पाठवलं की तुम्ही येऊन आमचे जिथे मशीन्स इन्स्टॉल आहेत ते बघा. सप्टेंबर महिन्यात BMCची एक फील्ड व्हिजिटचे तीन अधिकारी श्री रामगुडे, बेंद्रे आणि ताईशेटे हे चेन्नई आणि दिल्ली येथे फील्ड व्हिजिटला गेले. फील्ड व्हिजिटनंतर या कंपनीने त्या मशीनची किंमत पाठवली. ती कन्वर्ट करून ज्यावेळी किंमत काढली तर ती 3 कोटी रुपये, 3 कोटी 9 लाख रुपयाच्या रेंजमध्ये येते. आणि त्यानंतर ही फील्ड व्हिजिट झाल्यानंतर जी नोटशीट पुटअप करण्यात आली त्यामध्ये कुठेही हे मशीन कॉन्ट्रॅक्टरनी विकत घेण्याचा कुठला क्लॉजच टाकण्यात नाही आला. ही मशीन भाड्याने कशी घ्यावी आणि त्याचं जे टेंडर फ्लोट केलं गेलं, ह्या टेंडरमध्ये जे जे ह्या फील्ड व्हिजिटचे फाइंडिंग्स होते, या मशीनची क्वालिटीज, त्याच मशीनच्या क्वालिटीज पूर्ण त्या टेंडरमध्ये टाकण्यात आल्या. स्पेसिफिक हेच मशीन घेतलं जाईल हे बघण्यात आलं. आणि ज्या कंडिशन होती की ह्या कॉन्ट्रॅक्टरनी ह्या मशीन प्रोव्हायडरशी कॉन्ट्रॅक्ट असावा, आमच्याकडे असे पुरावे आहेत की कॉन्ट्रॅक्टर मशीन परचेस करायला गेले, त्यांना एक मिडलमॅनकडे डायव्हर्ट करण्यात आलं. त्या मिडलमॅननी 3 कोटी 9 लाख रुपयाच्या मशीनचं 2 वर्षाचं भाडं हे आधी 8 कोटी रुपये सांगितलं, त्याच्यानंतर निगोसिएशन नंतर ते 4 कोटी रुपयावर करण्यात आलं. आणि हे करत असताना हे कॉन्ट्रॅक्टर्स या BMCचे जे रिस्पॉन्सिबल ऑफिसर्स होते ते आणि हे जे मिडलमॅन आहेत तीन, ह्यांच्या कॉमन मीटिंग्स झाल्या आणि असे आमच्याकडे पुरावे आलेत. आणि त्यामुळे तीन मिडलमॅन जे आहेत, जय जोशी वर्गो स्पेशालिटीज, केतन कदम वोडर इंडिया आणि भूपेंद्र पुरोहित, ह्यांचे हे आमच्या केसमध्ये अक्युज्ड म्हणून निष्पन्न करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे हे मॅट्रॉप कंपनीचे जे अधिकारी आहेत दीपक मोहन आणि किशोर मेनन, हे देखील याच्यात त्यांची इन्व्हॉल्वमेंट दिसल्यामुळे आम्ही त्यांना अक्यूज केलेलं असे. एकंदरीत 65.54 क्रोर्सचं सध्याच्या तपासामध्ये BMCचं या लोकांनी रॉंगफुल लॉस केलेला आहे असं निष्पन्न होत आहे. Thank you very much.
Sir, किती
आपण एकदा हिंदी करून घेऊ.
नाही, नाही, फक्त शेवटचा आकडा काय?
65.54.
चलन चलन
तो पण त्याच्यात
सर, हिंदी में.
20/3/2024 को इकोनॉमिक ऑफेंसेस विंग Mumbai में एक एसआईटी की स्थापना की गई, जिसमें मीठी नदी का जो डीसिल्टिंग के कॉन्ट्रैक्ट्स दिए गए उसके बारे में ये स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम गठित की गई। और इस स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम ने पिछले कई दिनों में इनके प्रोसेसेस और इनके कॉन्ट्रैक्ट्स, टेंडर्स की तफ्तीश की, जिसमें एक कॉग्निजिबिलिटी निष्पन्न हुई और उसके बेसिस पे आज हमने एक एफआईआर रजिस्टर की है। आज़ाद मैदान पुलिस स्टेशन में एफआईआर रजिस्टर हुई है और जो ईओडब्ल्यू को ट्रांसफ़र हुई है 50/2025 एफआईआर है। सेक्शन 406, 409, 420, 467, 468, 460, 471, 120B IPC के तहत ये एफआईआर दर्ज की गई है। इसमें इस एफआईआर के जो मेजर दो पार्ट है, उसमें ये जो प्रोसेस है डीसिल्टिंग का कॉन्ट्रैक्ट लेने के बाद डीसिल्टिंग करना, डीसिल्टिंग ट्रांसपोर्टेशन करना, डीसिल्टिंग का वो व्हीकल्स को वे करना और डीसिल्टेड मटेरियल जो है उसको क्षेपण भूमि मतलब लैंड पे डंप करना, इसका प्रोसेस को स्टडी किया गया। फिलहाल हमने जो प्रोसेस स्टडी किए उसमें ये पाया गया कि 9 ऐसी जगह है जहाँ पे इन्होंने लैंड के पेपर्स और एमओयू सबमिट किए बीएमसी को, जो कि ज़रूरी था ये कॉन्ट्रैक्ट लेने के लिए और बिल पास करने के लिए। इन 9 जो इन्होंने बिल्स सबमिट किए ये सारे फेक एमओयूज थे। कुछ एमओयूज पे जिसने एमओयू साइन किया उसकी साइन नहीं थी, कुछ एमओयूज पे एमओयू और बीएमसी के बीच में हुआ है तो कॉन्ट्रैक्टर की साइन नहीं है। एमओयू और बीएम कॉन्ट्रैक्टर और लैंड ओनर के बीच में कॉन्ट्रैक्टर की साइन नहीं है। और कुछ एमओयूज़ में स्ट्रेट अवे एमओयू करने वाले लैंड ओनर ने बताया है ना ये उसकी सिग्नेचर है, लैंड उसकी है लेकिन उसकी कोई सिग्नेचर नहीं है और इसने इस टाइप का कोई भी एमओयू नहीं किया है। ये फेक एमओयू सबमिट करके इन्होंने बीएमसी से अपने बिल पास करवाए। जब ज़मीन ही नहीं थी और डीसिल्टेड मटेरियल ही नहीं था, that comes to conclusion कि इसमें से डीसिल्टिंग नहीं हुआ होगा। इसीलिए हमने acute design, Kailash construction, NA construction, Nikhil construction, JRS infrastructure, इनको फेक एमओयू सबमिट करने के लिए एक्यूज किया है। इसी एफआईआर का दूसरा पार्ट जो है, एक फरवरी 2020 में मैट्रॉप नाम की एक कंपनी ने फील्ड विजिट रखी मीठी नदी की। मार्च में इन्होंने एक प्रेजेंटेशन दिया बीएमसी को कि हम इस टाइप से मशीन आपको देना चाहते। जून में इन्होंने अपना डेमो देखने के लिए बीएमसी को इनवाइट किया और सितंबर में एमसीजीएम की एक टीम गई जिसमें 3 इंजीनियर्स एमसीजीएम से गए और बीएमसी से, और वो लोगों ने आके जो नोटशीट प्रेजेंट की उसके पहले इस कंपनी ने ये मशीन की कीमत 3.09 करोड़ रुपीस को बीएमसी को ऑफर की कि इसकी ये कीमत है। बट ये जब नोटशीट प्रेजेंट की गई, इन इंजीनियर्स ने ये नोटशीट इस तरह से प्रेजेंट की, जो इनके स्टडी टीम का रिपोर्ट था एग्जैक्ट वही स्पेसिफिकेशन के ही टेंडर इन्होंने फ्लोट करने के लिए प्रपोजल रखा, ताकि ये टेंडर ही इस तरह से निकले कि कॉन्ट्रैक्टर को यही मशीन लेना पड़े। और हमारे पास ऐसे एविडेंसेस है कि जब कॉन्ट्रैक्टर ये मशीन खरीदने के लिए मैटप्रॉप इस कंपनी के पास गया, मैटप्रॉप ने एक मिडलमैन की तरफ डायरेक्ट किया, मिडलमैन मैटप्रॉप और कॉन्ट्रैक्टर को कंपलसरी Mumbai के ऑफिस में इनको बिठाया गया और इनको 3.09 करोड़ की जो मशीन है उसका भाड़ा 2 साल के लिए 8 करोड़ रुपए बोला गया, जिसका सेटलमेंट करके 4 करोड़ पे इन्होंने ये रेट डिसाइड किया। इनके एमओयू साइन हुए, उस बेसिस पे इन्होंने ये मशीन्स रेंट आउट किए। इसके लिए ये जो बीएमसी के ऑफिसर्स है, इन्होंने स्पेसिफिकली उस डायरेक्शन में ये नोटशीट्स बनाई। तीनों ऑफिसर्स है, ताई शेटे, श्री गणेश बेंद्रे, श्री प्रशांत रामगुड़े, ये इस एफआईआर में अक्यूज्ड है। मिडलमैन 3 है, वोडर इंडिया के केतन कदम, वर्गो स्पेशलिटीज़ के जय जोशी और भूपेंद्र पुरोहित, ये कॉन्ट्रैक्टर भी है और इन्होंने ये मशीन भी ली है। इस तरह से ये ऑफेंस रजिस्टर किया गया। एक साथ 7 जगह पे कल आज सवेरे से सर्चेस चल रही है और as we speak the searches are going on. Thank you.